नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर ही चिगळाची भाजी आहे, अशी असते चिगळाची भाजी. ही भाजी करायची आता. तांदूळशाची काही एवढीच गवली, लई गवलीच नाही. आता तांदूळशाची भाजी आणि चिगळाची भाजी करायची. सगळ्याचं स्वागत आहे. तुमचा स्वयंपाक पाणी झाला का? आमचा करायला लागला. आणि इकडं भाजी टाकायची. बुचकी बुचकी होती, त्या ठेवले जरा काढून. हे लय होतं राडा रापाटा. हाय तेल आताच्या पुरतं हाय. दळणं ठेवली, दळणं नीट केली गिरणीत. आता मासिक आले म्हणलं, हाय असं सवड तर घ्यावे म्हणलं नीट करून. दळणं ही नीट करून ठेवली ती. तर मी तेल टाकतो ह्याच्यात. तेल संपले, आता तेल आणावं लागेल. आता मुगाची डाळ टाकणार आहे थोडी, चटणी. हो, शेंगदाणे बी संपले, ते भाजून फोडले, ते शेंगा होत्या. लसूण थोडा सोलायचा आहे. चिगळाची भाजीची आमच्या धपाटे बी करायची पहिली. धपाटे बी चांगले लागते त्याची खायला.
एकीकडे भाजी आणि एकीकडे दोन भाकरी करून घ्यायच्या. आता दिवस मावळायला लागलाय, मला जायचंय म्हणलं जरा एका ठिकाणी, म्हणलं भाकरी करून ठेवा, पण आल्यावर तर कुठं कवा करायची आणि काय म्हणून म्हणलं करून ठेवावं. असं हे लसूण हे फोडायला लागले की आमच्या भाऊचं ध्यान होतं मला. कांदा टाकतो तर ह्याच्यात भाजायला. पाणी बी संपलं, प्यायचं पाणी बी आणायचं. शेंगदाणा होतं, शेंगा होत्या फोड्या, म्हणलं शेंगदाणा आणण्यापेक्षा फोडाव्या शेंगाच म्हणून एका तानात तर म्हणलं शेंगाच फोडाव्या आपल्या. मुगाची डाळ टाकणार आहे थोडी, आता दुसरं नाही डाळ कशाची. हरभऱ्याची टाकली तरी चालते, पण हरभऱ्याची शिजायला उशीर लागतो जरा. तेल संपले, आता तेल आणायचे. आता मासे खाय येते या बहुतेक एखादं झालं की. भाजी शिजा उशीर लागतो, भाजी शिजू घातली म्हणजे मग दोन भाकरी करून घ्यायचं लगेच.
लाल मुंग्या लय होते तेव्हा. थोडी जिरी मोहरी टाकायची. तर हिरव्या मिरच्या करते, पण काय हिरव्या मिरच्या नाही त्या, म्हणून चटणी आहे थोडी लाल चटणी, तीच टाकणार आहे. आणि लसूण आहे थोडा भुगा केलेला. ही डाळ आहे नीट केलेली, डाळ टाकायची. आणि ते भाजी धुवून ठेवलेली भाजी ही टाकायची आहे भाज्या आता. सगळ्याची भाजी मित्रांनो तुम्हाला आहे का माहिती बघा. मीठ टाकलं म्हणजे ह्याला जरा पाणी सुटतं. तांदूळची थोडी तेवढी तव्यात करायली.
ह्याला पाणी मनाने सुटतं. चंदनाचं कुट काढून आणतो थोडं. भाकरी करून घेतो दोन. दळण ठेवले ती गिरणीत, कारण पीठच काहीच नव्हती ना, पीठ सगळी संपली होती. दोन करणार आहे भाकरी, बाद झाल्या दोन. कालवणाला काहीच नव्हतं म्हणून रानात गेल्यावर चिगळाची भाजी घावली थोडी, ती आणली होती. त्यात उगं तांदूळ टाकल्यामुळं जरा पीठ चांगलं आहे, नाहीतर नुसतं ज्वारीचं असतं म्हणजे, नुसतं ज्वारीचं असतं म्हणजे गिरे गिरे झालं असतं, कारण आता महिना होते या पिठाला. झालं आता, दोन तीन भाकरीच राहिल्या.
मागच्या 2-3 दिवसात लय उशीर झालता म्हणून शेव खाऊनच झोपलो होतो जरा. थोडं शिजायला पाणी ओतायचं अजून. मी खरं तर तांदूळशाची भाजी लय हुडकत होतो, पण तांदूळशाची भाजी काय भेटली नाही म्हणून चिगळाची भाजी आणली. असं झालं. आमच्या आई पहिली चिगळाच्या भाजीची धपाटी हे करायची. तुम्ही म्हणसाल आता काय बोलतात, आता मी एकटाच आहे मग काय बोलू, म्हणून आपलं सांगतोय तुम्हाला पहिलं काय असं काय करायचं काय करायचं ते. आमच्या भावाला चिगळाची भाजी लय आवडायची, पण त्याच्यात हरभऱ्याची डाळ आवडायची लय चिगळाच्या भाजीत. दोन भाकरी झाल्या, बस झाल्या. उद्या परवा दिवशी संपत हे जुनं पीठ. फोन येऊन गेला कोणाचा तरी, तर मी पण लांब आहे.
मोठी झाली जरा शेवटची भाकर. मुंग्या तर लय होते ते लाल. ही भाकर कशी भाजली बघा, गोल झाली चांगली, पापडा बी आलाय. आणि दुसरी भाकर झाल्या, दोन भाकरी बस झाल्या. उकडतंय जरा लय घरात. भाजी शिजत आलेली आहे आता. आता त्याच्यात थोडी चटणी टाकायची. किती मुंग्या किती झाले ते. मुंग्याच कशाला आहेत माहिती ते. कूट संपलं होतं, थोडं बारीक करून ठेवलं.
थोडं कूट टाकावं लागेल अजून. किती लाल मुंग्या झाले तर लय लाल मुंग्या झाले ते. खाली जरा चिटकाय लागले, थोडं टाकतो पाणी म्हणजे चिटकायची नाही. झाल्या भाकरी दोन. दही तांदूळशाची भाजी एवढी दोन तीन मोड गवलं होतं, तेवढीच टाकतो आता तव्यात. तेल संपल्या तर तेवढ्याच तेलात करतो आहे तेवढ्याच. सासून पुसून झालं तेल.
एकच घास झालाय, तेवढाच केलाय. मित्रांनो, <clears throat> अशी भाजी झाली आहे. इकडे एकच घास झालाय भाजीचा, एवढाच केलाय. झाली भाजी भाकरी, स्वयंपाक झाला संध्याकाळचा आता. <clears throat> चला मग, आणि चिगळाची भाजी आणि तांदूळशाचा एकच घास झाला, एवढाच आहे. हे बघा, कशी वाटली तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. <clears throat> आणि कोणाकोणाला आवडती चिगळाची भाजी ती पण सांगा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.